10 सेकंदाची क्लिप टाका तेवढं दोन्ही वेगळं वेगळं काय तर.
आहेत ना, अण्णा आहेत आपल्याला, आपण कशाला टेन्शन घ्यायचं? अण्णाच्या पाठीशी आपण, अण्णा पुढं. अण्णांना चॉकलेट दे.
अहो, घोषणा कशा व्हायला पाहिजे नेता.
अण्णाला दे रे, मी खात नाही असलं काय खोरट खात नाही मी, बुक्स बुक्स तसलं काय.
परत होतोय तुम्हाला.
स्टँड माझं द्यायचा उद्यापर्यंत. हा, नाहीतर नवीन ऑनलाईन मागून द्यायचं, मागव चांगलं. किती द्यायचं? मला लागतं स्टँड, मला लाईट स्टँड लागतं माझं. अय्यो बा. 7,500चा वापर फरक आहे ना, त्याच्यात फरक आहे माझ्यात फरक आहे.
भरत शेठ गोगावले हे धार्मिक माणूस असून एकनाथभाई शिंदे यांच्या व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सच्चा शिवसैनिक आहे. मांत्रिक असू दे, बाबाजी असू दे, ते सर्व हिंदू धर्मातले प्रतीक आहेत. बाबाजी म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक आहे. त्यामुळे भरत शेठना असंख्य कार्यकर्ते व बाबाजी भेटण्यास येतात त्यांच्या घरात. मग त्यांना काय घरात घेऊन ये का त्यांनी? त्यांना काय बाहेरच्या बाहेर हाकलून द्यावं का? त्यामुळे भरत शेठ गोगावले साहेबांनी त्या संदर्भात सविस्तर बोललेलं आहे की मला हजारो वेगवेगळे धार्मिक कार्यकर्ते भेटायला येतात. आम्ही भेटण्यास त्यांची जी काय चर्चा मागणी होती ती आम्ही समजून घेतलेली आहे. त्यांनी म्हणलेलं नाही की मी मंत्रतंत्र करून पुढच्याला संपवण्यात येत आहे, असलं त्यांनी कधीच म्हणलं नाही. आणि शिवरायांच्या पावनभूमीत व Maharashtra त असले तांत्रिक मांत्रिक आम्ही कधीही मानत नसून आमचे भरत शेठ हे गोरगरिबांचे दैवत आहे. हिंदू धर्माप्रती एक हिंदू धर्मवीर योद्धा आहे आणि त्यांच्या मतदारसंघात मुस्लिम लोक असून देखील त्यांच्यावर असंख्य कार्यकर्ते मुस्लिम पण प्रेम करणारे आहेत. त्यामुळे इथं धर्मांतरांचा किंवा बाबाजी यांचा काय विषय नाही. हे विषय सगळं राजकारणाचा आहे.
त्यांचे विरोधक हे काही ट्रोल करत असतील, काही व्हिडिओ काढत असतील, व्हिडिओ जे काढलेले आहेत आज त्यांचे जे राष्ट्रवादीचे नेते होते सूरज चव्हाण, त्यांची आज काय अवस्था झाली ते संबंध Maharashtra आत बघितलेलं आहे. सर्वांना जय Maharashtra. मी समर्थ बिराजदार, युवासेना शहर सचिव तथा मान्य भरत शेठ गोगावले युवा प्रतिष्ठान Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर 15 ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून Maharashtra तून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या Maharashtra त संबंध Maharashtra त आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य Maharashtra तून असंख्य भरत शेठ प्रेमींची इच्छा आहे. अन्यथा Maharashtra त वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील. आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे, ही आमची नामुष्की आहे. भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत. आज रायगड जिल्ह्यात नसून Maharashtra त असंख्य कार्यकर्ते, असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील भरत शेठवर प्रेम करणार आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ. Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना आमची कळकळीची विनंती आहे की येत्या 15 ऑगस्ट रोजी माननीय भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकत्व देऊन सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छा आग्रहाखातीर त्यांची इच्छा पूर्ण करावी. अन्यथा आज एखादं माझ्या स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलेलं आहे, इथून पुढे हजारो Maharashtra तून पत्र एकनाथभाई व देवेंद्र फडणवीस साहेबांना पडतील व याची काळजी सरकारने घ्यावी ही माझी नम्र विनंती.